Shirdi येथील ज्येष्ठ छायाचित्रकार पंढरीनाथ पगार यांची मुलगी प्रियांका ही एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण झाली असून तिची महसूल सहाय्यकपदी निवड झाली आहे. तिच्या या यशाबद्दल तिचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.
ज्युनियर के जीपासून तर टेन्थपर्यंत श्री साईबाबा इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये होती. Eleven twelfth junior college Shri Saibaba junior कॉलेजमध्ये होती आणि ग्रॅज्युएशन हे औरंगाबादला बी एस सी ॲग्री केलं. एकोणावीसला स्टार्ट केलं M P S C study. नाशिकला मी स्टडी क्लासेस लावले होते. त्यानंतर माझे रिझल्ट मीन्स प्री निघायची, मेन्स एकदम माझं पॉईंट ट्वेंटी फाईव्ह फिफ फिफ्टी एक दोन मार्क्सवरनं राहायचा. आणि त्यानंतर मीन्स नंतर मला असं द दोन तीन वर्ष झाले, नंतर मला खूप असं वाटलं की नाही का आपण हे सोडून दिलं पाहिजे, कारण एवढं जवळ येऊन पण यश येत न हाती लागत नव्हतं. असं असं मागं पडल्यासारखं वाटत होतं. पण माझे आईवडील, माझे भाऊ भाऊ यांनी मला खूप सपोर्ट केला. ते मला नेहमी म्हणत होते की तुझं होईल, तू करत राहा, तू करत राहा. आणि मी माझं सर्व श्रेय माझ्या आईवडिलांना आणि माझ्या भावाला त्यांना देते, कारण त्यांनी मला कधीही फायनान्शियली झालं ते ते जरी त्यांना जरी काही कमी पडत असेल, पण मला कधी त्यांनी पैशाची किंवा कोणत्याही गोष्टीची कमी पडून दिली नाही आणि मला नेहमी सपोर्ट करता करत राहिले आणि पॉझिटिव्ह सांगत राहिले की तुझ्याकडनं होईल, तू सोडू नको, तू करत राहा. आणि आज झालं, मला खूप छान वाटतं आहे.
कुमारी प्रियांका पंढरीनाथ पगार ही मुलगी जी आहे ती साईबाबा संस्थांमार्फत जे कॉलेज चालवलं जातं त्या कॉलेजची विद्यार्थी विद्यार्थिनी आहे आणि तिचं जे आहे ते एम पी एस सीमार्फत जी परीक्षा घेतलेली होती तिच्यामध्ये महसूल सहाय्यक म्हणून तिची निवड झालेली आहे. तिच्या या त्या शैक्षणिक संकुलामध्ये ज्युनियर के जीपासून तर कॉलेजपर्यंत जिचं शिक्षण झालं अशी आमच्या कॉलेजची विद्यार्थिनी कुमारी प्रियंका पंढरीनाथ पगार हिचं महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जी परीक्षा घेतली गेली होती या परीक्षेमध्ये महसूल सहाय्यक या पदावर निवड तिची झालेली आहे. ही आमच्या संस्थेच्या वतीने संस्थांच्या वतीने विषयी अत्यंत अभिमानाची अशी बाब आहे. मी श्री साईबाबा संस्थांच्या वतीनं तिचं तिच्या आईवडिलांचं वडिलांचं या ठिकाणी मी मनपूर्वक अभिनंदन करतो. तिने अजून जे आहे आता ही परीक्षा दिली ती पास झालेली आहे, अजून परीक्षेचा अभ्यास करायचा आणि पुढची जी आहे ते वरिष्ठ पदं जी आहे डेप्टी कलेक्टर, तहसीलदार जी काय असतील एम पी एस सी मार्फतची जी आहे त्या पदावर तू अभ्यास करून तुझं सिलेक्शन व्हावं अशी मी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि तुझ्या अभिनंदन तुझं जे सिलेक्शन झालेलं आहे त्याबद्दल तुझं अभिनंदन.
हो.
चल हां चल बस बस चल चल.
Thank you so much sir.
Pravara news YouTube channel पाहण्यासाठी प्रवरा न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.